नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये मागील वर्षभरापासून पेटलेलं आहे. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं ही अत्यंत जुनी मागणी आहे, परंतु वारंवार मराठा आरक्षणाला समित्या, आयोग याचा फास लावला जातो. त्यानंतर कुठेतरी हे आरक्षण दिलं जातं आणि नंतर हे आरक्षण कोर्टामधून रद्द होतं. हा सगळा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहेच. परंतु आत्ता मराठा आरक्षण आंदोलन जे आहे ते एका निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेलं आहे. परंतु तरीसुद्धा मराठा समाजामध्ये बऱ्याचदा एक प्रश्न असतो की मराठा समाजाचे आमदार जे आहेत ते विधिमंडळामध्ये काय करतात, मराठा आमदार मराठ्यांची बाजू कधी घेणार आहेत की नाही घेणार आहेत, असा प्रश्न आपल्याला कित्येकदा पडतो. आणि त्या संदर्भाने आजचा हा व्हिडिओ, आणि या व्हिडिओसाठी आपल्यासोबत आहेत चर्चेसाठी सन्माननीय बाळासाहेब सराटे सर, जे मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, मराठा आरक्षणाचं आंदोलन हे एका निर्णायक टप्प्यापर्यंत पोहोचलेलं आहे. कित्येक वर्षांची आपली ही मागणी आहे. सुरुवातीला मराठा समाज एकत्र होत नाही होत नाही असं म्हटलं जायचं, परंतु मराठा क्रांती मूक मोर्चाच्या माध्यमातून मराठा समाज एकत्र यायला लागला आणि मागील एक वर्षांपासून मराठा समाजाचं जे काही मागण्या आहेत त्याचं एक मुख्य नेतृत्व बनलं ते म्हणजे Manoj jarange patil. आणि हे आंदोलन चालू असतानाही बऱ्याचदा समाजाला प्रश्न पडतो की आमदार करतायत तरी काय, नेमकं या आमदारांची कर्तव्य काय आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या जातींना आरक्षण महाराष्ट्रात मिळालं त्यांनी कधी आंदोलन केलेलं नाहीये. मग समाजाला आंदोलन का करावं लागतं याच्या मुळाशी जर गेलं तर आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की जेवढ्या जाती आता आरक्षणात आहेत त्यांनी कधी आंदोलन केलेलं नाही. मग तरी त्या आरक्षणात गेल्या कशा? या जातींनी तर अर्ज पण केले नव्हते, साधे निवेदनसुद्धा दिले नाही, अशा बहुतांश जाती आहेत. मग तरी त्या आरक्षणाचे लाभ त्यांना मिळतात. हे काय गौड बंगाल आहे? हे आपण जर लक्षात घेतलं तर समोर असं चित्र आहे की एक तर त्या त्या जातीच्या आमदारांनी किंवा लोकनेत्यांनी त्यांच्या जातींना आरक्षणात घालून घेतलं, किंवा प्रशासनात जे त्यांच्या त्यांच्या जातीचे अधिकारी होते त्यांनी पाठपुरावा करून त्यांच्या जातींना आरक्षणात घालून घेतलं. आणि मराठा समाजाचे काय अधिकारी नव्हते का? मग मराठा समाजाचे काय लोकनेते नव्हते का? लोकप्रतिनिधी नव्हते का? तर पहिल्या दिवसापासून भाराभर मराठा समाजाचे लोकप्रतिनिधी राजकारणामध्ये आहेत आणि प्रशासनात सुद्धा मराठा माणसं आहेत. परंतु मराठा समाजाला, सामान्य समाजाला काहीतरी मिळवून द्यावं अशी भावनाच या लोकांच्या मनामध्ये आली नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
मग स्वाभाविकच याची प्रतिक्रिया काय उमटली? बाकी सगळे समाज बिनबोभाट आरक्षणाचे लाभ घेतात आणि मराठा समाजाच्या मध्ये मात्र कोणीही असं वाली नाहीये, त्यामुळे समाजामध्ये रोष तयार होतो ना. आता याच्यामध्ये हे कोणी करायला पाहिजे? तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना काही समाज तिथे पाठवत नाही म्हणून ते काही करत नाही हे असं म्हटलं जाऊ शकतं. तसं बरोबर नाही ते म्हणणं सुद्धा. शेवटी समाज ऋण काही ना काही असतं, जातीचं ऋणही असतं. पण समजा त्यांनी ते घाबरले किंवा त्यांना वरिष्ठांचा दबाव होता, आधी ब्राह्मणांचा दबाव असेल, आता अलीकडे रिझर्वेशनमधल्या लोकांचा दबाव असेल, असं एक क्षणभर गृहीत धरू. परंतु आमदारांना काय दबाव आहे? आमदार तर स्वतःच्या मतदारसंघात मराठा मतावरच निवडून येतात ना. जे जे मराठा तिथे आमदार म्हणून गेलेले आहेत, अगदी जयंत पाटलांसहित कोणीही असो, हे सगळेच मराठा मतदान घेऊनच जातात ना. असे फार थोडा मराठा एखादा दुसरा असेल की जिथे त्याला ओबीसीचं मतदान मिळाल्याशिवाय तो निवडूनच येणार नाही. मेजॉरिटी ठिकाणी तर मराठ्यांचंच मतदान आहे. मग असं असून सुद्धा हे कृतज्ञपणा का करतात हे आमदार? तर पहिली तर अपेक्षा ही आहे, पहिलं कर्तव्य तर या आमदारांचं हे आहे की त्यांच्या पिढ्याना पिढ्या प्रस्थापित आमदारांना, म्हणजे पिढ्याना पिढ्या चालू आहे त्यांच्या घरात लोकप्रतिनिधित्व, आमदारकी किंवा खासदारकी, अशा लोकांनी तरी लक्ष कृतज्ञता पाळली पाहिजे ना की या समाजाचंही काही दुखणं आहे हे तरी समजून घेतलं पाहिजे ना. दुसरी गोष्ट, नवीन आमदार असतील त्यांनी तरी कधी या आरक्षणाचा प्रश्न समजून घेतलाय का? केवळ नेतृत्व सांगतं की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण दिलं पाहिजे. किती मराठा आमदारांनी प्रश्न विचारला का बाबा, का ओबीसीला धक्का न लावता दिलं पाहिजे? असा आमदारांकडून सूर कधी निघाला का विधिमंडळाच्या पार्श्व याच्यावरती पटलावरती? असा सूर निघाला नाही. हे मराठा समाजाचं प्रचंड मोठं दुर्दैव आहे. खरं म्हणजे भुजबळ जेव्हा जेव्हा म्हणाले किंवा जे कोणी म्हणाले, अगदी फडणवीस असतील किंवा शिंदे साहेब असतील किंवा आणखी कोणी असतील, हे जेव्हा जेव्हा म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्यायचं, तेव्हा तेव्हा त्याची प्रतिक्रिया उमटली नाही. हे समाजाचं मोठं दुर्दैव आहे. यांना मराठा आमदार म्हणावं का असा प्रश्न खरं म्हणजे समाजासमोर पडतो, म्हणूनच त्यांच्यावरती राग येतो समाजाला. आणि असं कर्तव्य तर या आमदारांनी केलेलंच नाही. त्यांनी आरक्षणाची पार्श्वभूमी समजून घेतली नाही, आरक्षणाचं कायदेशीर जे पेच आहे ते समजून घेतले नाही, कोणत्या प्रकारचं आरक्षण या समाजाला दिलं जाऊ शकतं ते कधी समजून घेतलं नाही, आरक्षणाचा किंवा मराठा समाजाच्या मागण्यांचा कायदेशीर अभ्यास केला नाही. हे सगळं करण्याची गरज आहे. हे पहिलं कर्तव्य आहे ना बाबा तुमचं, कारण तो समाज तुम्हाला मतदान देतो ना. हे केलं नाही.
आज आणखी आता समोर चित्र काय आहे हे मी का बोलतोय आमदारांना, कारण राजेंद्र आमदार राजेंद्र राऊत बार्शीमध्ये एक विषय घेऊन बसलेले आहेत. तर आमदारांना बाकीच्यांना काय वाटतं, तो त्याच्या मतदारसंघात त्याचं स्थान प्रबळ करण्याची गोष्ट करतो. आज तुम्ही तुमच्या मतदारसंघात करा ना बाबा तुमचं स्थान प्रबळ, पण तुम्ही भूमिका तर घ्या की विधिमंडळाचं अधिवेशन घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे मराठ्यांच्या आरक्षणासाठी. तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल ना. तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की आमची काहीच भूमिका नाही? तुम्ही बोलले का तुमच्या नेतृत्वाशी, तुम्ही बोलले का विधिमंडळ अध्यक्षाशी म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाशी की बाबा अधिवेशन घ्या? तर किमान एवढं तर म्हणायला पाहिजे तुम्ही राजेंद्र राऊत साहेबांचं नाव नका घेऊ बाबा, पण तुमची भूमिका तर जाहीर करा ना. तुमच्या मतदारसंघात करा, नाही तर विधिमंडळ अध्यक्षांकडे करा की तुम्ही एक असं विशेष अधिवेशन घ्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, मराठा समाजाला ओबीसीत घालण्यासाठी तुम्ही एक अधिवेशन घ्या, असं का म्हणत नाही मराठा आमदार? हे तर म्हटलं पाहिजे ना, याला तर काही अभ्यास लागत नाही. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तीस लोकांनी जरी असं म्हटलं तर त्यांना घ्यावं लागेल ते अधिवेशन. मग एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्ती मराठा आमदार आहेत, त्यांचा काय उपयोग आहे मराठा समाजाला? हा प्रश्न जो विचारला जातो तो प्रश्नच मुळात रास्त आहे ठरू ठरतो, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या आमदार महोदय जे आहेत महाराष्ट्रातले, जे मराठा जातीचे आहेत, त्यांनी मराठा समाजासाठी दुसऱ्या जातीवर अन्याय करावा अशी बिलकुल अपेक्षा नाही, परंतु विधिमंडळाच्या पटलावरती आपल्या अधिकाराचा वापर करून मराठा समाजाच्या मागण्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही शब्द तरी उच्चारा, किमान तुमचा अधिकार तरी वापरा, त्याला तर काही जास्ती कष्ट पडत नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या नेतृत्वाने विचारलं तर त्यांना सांगा ना तुम्ही की अशी भूमिका का घ्यायची बाबा, तुम्हाला हा समाज मतदान करीत नाही का, हा समाजाचं मतदान नको आहे का तुम्हाला, असा प्रश्न कधीतरी विचारणार की नाही तुम्ही? एकांतात विचारा, हरकत नाही, पण विचारला पाहिजे की नाही. तर मला असं वाटतं की आमदार महोदयांचं आता खरं कर्तव्य आहे की जसं राजाभाऊ राऊतांनी मागणी केली विधानसभेच्या अध्यक्षाकडे, काय प्रक्रिया असेल तुम्ही समजा संसदीय कामकाज मंत्र्याकडे करायचे असेल तिकडे करा, तुम्ही मुख्यमंत्र्याकडे करायचे असेल तिकडे करा, नाही तर विधिमंडळ विधानसभेच्या अध्यक्षाकडे करा, पण त्याच्यावर तुमची भूमिका तर असली पाहिजे की हो विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे, अशी भूमिका घ्यायला पाहिजे मराठा आमदारांनी. हे खरं म्हणजे आता तात्कालिक कर्तव्य आहे. दुसरं कर्तव्य आहे की या समाजाचं आरक्षण जे दिलेलं आहे ते घटनात्मक कसं आहे याची माहिती घ्या, घटनात्मक आहे की नाही याची माहिती घ्या, ते टिकणार आहे की नाही याची माहिती घ्या, सरकारचे प्रयत्न ते वाचवण्यासाठी चालले का नुसताच पैसा खर्च होतो याची माहिती घ्या. आणि नेतृत्व सांगेल की ही भूमिका, तर ती भूमिका तपासून बघा की ती आपल्या समाजाच्या हिताची आहे की नाही.
एवढा मोठा समाज मतदान करतो तर त्याचं हित करणं आपलं काम नाही का? ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा तर केली पाहिजे. किमान ही अपेक्षा आहे. फार काही तुमच्याकडून बुवा समाजाचा रोजगाराचा प्रश्न सोडवायचा, समाजाचा कुठला आणखी मागासलेपणा आहे विभागाचा तो सोडवायचा, असं तर काही अपेक्षा करण्यात अर्थच नाही आहे, कारण ते तर काही होताना दिसत नाही. पण निदान हे तर तात्कालिक एवढं मोठं आंदोलन सुरू झालंय, या आंदोलनाला सकारात्मक तुम्ही पण प्रतिसाद दिला पाहिजे. तिथे येऊन जरांगे पाटलांची भेट घेतली म्हणजे काही प्रतिसाद ठरत नाही ना. तुम्ही विधानसभेमध्ये काय करता, तुम्ही विधान परिषदेमध्ये काय करता, तुमच्या नेत्यांची जी भूमिका आहे ती खरंच कायदेशीर आहे का, का अन्याय करणारी आहे, याच्यावर तुम्हाला होकल व्हावं लागेल, बोलतं व्हावं लागेल ना. आणि दुर्दैवाने आतापर्यंत असं घडत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ती एक किमान अपेक्षा आहे की विधिमंडळाचं अधिवेशन घेण्याचा जो आता इश्यू समोर आहे तर प्रत्येकाने प्रकट झालं पाहिजे की बुवा अधिवेशन घ्यायचं की नाही घ्यायचं, घ्यायचं असेल तर मागणी करावी लागेल, जेणेकरून समाजालाही वाटेल आपले आमदार काहीतरी करतात. आणि दुसऱ्यावर अन्याय करण्याचा प्रश्न कुठे आहे तिथे? विधिमंडळात जी चर्चा होईल, जो निर्णय होईल तो होऊ द्या ना, पण तुम्ही अधिवेशनाची मागणी तर करा. एवढं मोठं आंदोलन पेटलं त्याला प्रतिसाद तर द्या. एवढ्या साध्या गोष्टी हे, हे केलं पाहिजे आमदार महोदयांनी. एवढीच एक अपेक्षा आहे छोटीशी समाज म्हणून. जय शिवराय.
तर एकूणच मराठा समाजातील आमदार ब्र शब्दही या आरक्षण आंदोलनाबद्दल किंवा समाजाच्या मागण्यांबद्दल काढत नाही. तो त्यांनी काढला पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे, त्यांनी विधिमंडळामध्ये बोललं पाहिजे. हीच सर्व समाजाकडून असणारी आमदारांकडची अपेक्षा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या मतदारसंघातल्या आमदारापर्यंत नक्की पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.